मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. चैतन्य महाराजांना एक रात्र जी आहे ती जेलची हवा खावी लागली आहे. मात्र याचं नेमकं कारण काय आहे पाहूया. चैतन्य वाडेकरांनी 3 भाऊ आणि इतर साथीदारांच्या मदतीने खाजगी रस्त्यासह कंपाऊंड उखडला आहे. चाकण MIDC हद्दीत चैतन्य वाडेकर वास्तव्यात आहेत. तिथल्या एका बिल्डरसोबत वाडेकर कुटुंबियाचे जमिनीवरून वाद सुरू आहेत. या बिल्डरने त्यांच्या घरालागतची जागा विकसित केली असून तिथं कंपनी उभारण्यात आली आहे. मात्र या बिल्डरने माझी जागा हडपली असून माझ्या जागेतून खाजगी रस्ता केल्याचा आणि कंपाऊंड टाकल्याचा आरोप वाडेकर कुटुंबियांनी केला होता. याचा साक्षमोक्ष लावण्यासाठी सरकारी मोजणी करावी अशी मागणी वाडेकरांकडून नेहमी करण्यात येत होती. मात्र ही मागणी मान्य होत नव्हती. यावरून न्यायालयीन लढा सुरू असतानाच वाडेकरांच्या बाजूने निकाल लागला आणि सरकारी मोजणीला मान्यता मिळाली. मात्र यातून ही जागा वाडेकरांच्या मालकीची आहे हे सिद्ध होण्यासाठी पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होणं अपेक्षित होतं. न्यायालयाने मोजणीची मागणी पूर्ण करता चैतन्य वाडेकर हरकून गेले. त्यांनी त्यांच्या 3 भावासह इतर साथीदारांना एकत्र केलं, जेसीबीही मागवला आणि रात्रीतच कंपनीकडे जाणारा खाजगी रस्ता उखडून टाकला, कंपाऊंडही तोडून टाकला. मग प्रकरण महाळुंगे पोलीस स्टेशनमध्ये गेला. आजवर समाजाला उपदेशाचे सल्ले देणाऱ्या महाराजांचे रील्स पाहणाऱ्या पोलिसांनाही हा पराक्रम पाहून धक्का बसला. आता चैतन्य महाराजांना महाराज म्हणावं तरी कसं? साहजिकच असा प्रश्न पोलिसांच्या मनात पडला आहे. बरं, आता आपण कायदा हातात घेतला तर चूक मान्य करावी, पण सोशल मीडियावर महाराज बनून संत बनून पाहणारे चैतन्य महाराज वाडेकर शांत बसले तर नवलच म्हणावं लागेल. अपेक्षेप्रमाणे त्यांनी पोलिसांना आपण किती फेमस आहोत आणि किती शहाणे आहोत याचे उपदेश डोस द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला पोलिसांनी सबुरीने घेतलं, मात्र पोलिसांची सहनशीलता अखेर संपली. मग स्वतःला महाराज समजणाऱ्या चैतन्य वाडेकरांना पोलिसांनी कायद्याचे डोस पाजले तेव्हा हवेत असणारे चैतन्य वाडेकर जमिनीवर आले. मग हळूहळू जे आहे ते आपल्या चुका मान्य करू लागले. सोशल मीडियावर हवा करणाऱ्या चैतन्य वाडेकरांना अखेर तुरुंगाची हवा खावी लागली आहे. पोलिसांनी त्यांच्या 3 भाऊ आणि इतर अशा 6 जणांना बेड्या ठोकल्या आहेत. जेसीबीही जप्त केलेला आहे. मात्र तर ही पूर्ण न्यूज अशी होती मंडळी, जी जागा चैतन्य महाराजांची होती त्याच जागेवरती एका बिल्डरने कब्जा केला होता आणि आता ती जागा चैतन्य महाराज जे आहे ते स्वतःच्या मालकीची सोडून घेत होते. बाकी जे इतरत्र न्यूज पसरत आहेत त्याच्यामध्ये काहीही सत्यता नाही आहे. खरी सत्य न्यूज ही आहे, त्याच्यामुळे अफवांवर फार विश्वास ठेवायची गरज नाही आहे. नमस्कार.